rashtriya abhiyanta din म्हणजेच national engineers day. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण rashtriya abhiyanta din म्हणजेच national engineers day केव्हा साजरी करतात, का साजरी करतात आणि कोणाच्या सन्मानार्थ साजरी करतात याबद्दल परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर चला तर बघूया rashtriya abhiyanta din 2024चा. rashtriya abhiyanta din दरवर्षी 15 सप्टेंबर रोजी भारतात साजरी करतात. हा दिवस देशाच्या विकासात योगदान देणाऱ्या देशातील सर्व अभियंते म्हणजेच इंजिनियर्सना समर्पित आहे. इंजिनियर्स त्यांच्या अथक परिश्रमामुळे लोकांच्या जीवनात मोठा बदल करतात. त्यांच्या शोधांमुळे सामान्य लोकांचे जीवन सुसह्य बनवले आहे. आज आपण छोट्यातली छोटी गोष्ट आणि मोठ्यातली मोठी गोष्ट जी बघतो ती इंजिनियर्सनी डेव्हलप केली आहे. भारतातील महान अभियंता सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांना श्रद्धांजली म्हणून त्यांचा जन्मदिवस म्हणजेच 15 सप्टेंबर हा दिवस rashtriya abhiyanta din म्हणून साजरी करतात. चला तर सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्याबद्दल थोडक्यात माहिती बघू. सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे एक प्रसिद्ध भारतीय अभियंता आणि राजकारणी होते. त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंग आणि सार्वजनिक प्रशासनातील त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानासाठी ते प्रसिद्ध आहे. सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांचा जन्म 15 सप्टेंबर 1861 रोजी कर्नाटक येथे झाला. पुण्यातील अभियांत्रिकी महाविद्यालयातून त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. सर एम विश्वेश्वरय्या यांनी अनेक सिंचन प्रकल्प उभारले. म्हैसूरमधील कृष्णा राजसागर धरण आणि पुण्यातील खडकवासला धरण हे त्यांपैकी एक प्रसिद्ध धरणे आहेत. सर एम विश्वेश्वरय्या यांनी म्हैसूर राज्याचे दिवाण म्हणूनही काम बघितले. हे काम बघत असताना त्यांनी प्रशासकीय कौशल्याने म्हैसूर राज्याच्या आर्थिक विकासाला हातभार लावला. त्यासाठी त्यांनी अनेक योजना राबवल्या. इंजिनिअरिंगच्या उच्च शिक्षणाला चालना देण्यासाठी त्यांनी बंगलोर अभियांत्रिकी महाविद्यालयाची स्थापना केली. याच कॉलेजचे नाव पुढे विश्वेश्वरय्या टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटी म्हणून ठेवण्यात आले. सर एम विश्वेश्वरय्या यांना अनेक पुरस्कार भेटले. 1955 मध्ये भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच भारतरत्न पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. तुमच्यासाठीचा प्रश्न आहे, दरवर्षी भारतात 15 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय अभियंता दिवस साजरा केला जातो. हा दिवस कोणाच्या सन्मानार्थ साजरा करतात? पर्याय आहेत डॉक्टर होमी भाभा, पर्याय दुसरा मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या, पर्याय तिसरा डॉक्टर अब्दुल कलाम, पर्याय चौथा डॉक्टर विक्रम साराभाई. तुमचे उत्तर कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.